जालना महानगरपालिकेचा चार्ज जिल्हाधिकारी मित्तल यांच्याकडे कायमचा असावा. सामाजिक कार्यकर्ते तथा जालन्याचे भूषण सुधाकरभाई निकाळजे. चेकची सुद्धा चौकशी करण्यात यावी, सुधाकर निकाळजे यांची मागणी. आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे माजी आयुक्त संतोष खांडेकर यांना अँटी करप्शननं दहा लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले होते. माजी आयुक्त संतोष खांडेकर यांना तक्रारदार सुधाकरभाई निकाळजे यांनी पकडून दिलं होतं. त्यानंतर जालन्यातील नागरिकांनी सुधाकरभाई निकाळजे यांचं अभिनंदन करत जालन्याचे भूषण ही पदवी सुधाकर निकाळजे यांना देण्यात आली आहे. त्यांना महानगरपालिकेवर नवे आयुक्त पुजारी येत असून हे खांडेकराचेच भाऊ आहेत. काही नगरसेवकांच्या खिशात चेक आहे, त्या चेकची चौकशी करण्यात यावी अशी मागणी जालन्याचे भूषण सामाजिक कार्यकर्ते सुधाकरभाई निकाळजे यांनी केली आहे.
जालन्यातल्या सामान्य जनतेची हीच मागणी आहे. हॉटेलवरली चर्चा आहे, सामान्य झोपडपट्टीतली चर्चा आहे की मॅडम इथल्या शहरवाशाला न्याय देत्याल, म्हणून हा चार्ज कायमचा मॅडमकडे असावा, इतर दुसरा कोणता अधिकारी येऊ नये. आम्ही असं ऐकलं की पुजारी येऊ राहिला आहे, पुजारी बी खांडेकरचाच भाऊ आहे. असे अनेक दोन तीन जे अधिकारी हे सगळे आमदार, खासदार, मंत्री हे त्याच्या मनातला अधिकारी आणून राहिले. मित्तल मॅडमना चार्ज चार्ज त्यांच्याकडेच असावा आणि मित्तल मॅडम सध्या चांगलं काम करत आहे. खांडेकरच्या सगळ्या फायलीची चौकशी करीत आहे. खांडेकरांना जो निधी रिलीज केला आहे त्याच्या त्याचं जे पेमेंट आहे ते स्टॉप केलं आहे. काही लोकांच्या खिशानं चेक आहे, त्या चेकाची सुद्धा मॅडमना चौकशी करावं की शासनाचे चेक काही लोकांच्या खिशानं कसं काय आहे, म्हणून ते चेकबुकची सुद्धा म- मॅडमना स- सखोल चौकशी करावी. आणि सध्या अ, जालना शहराची जनता अ, मित्तल मॅडमवर विश्वास ठेवू नये की शहराच्या जनतेला ते न्याय देईल.